मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अंबादास बिंगी परिवाराच्या वतीनं सीएम रिलीफ फंडला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये देण्यात आलेत.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मंगळवारी पंचावन्नावा वाढदिवस होता. या निमित्तानं भाजप उद्योग आघाडीचे सोलापूर शहर अध्यक्ष अंबादास बिंगी परिवाराच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सीएम रिलीफ फंडला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये देण्यात आले. भाजपाचे शहर अध्यक्ष रोहिणी तळवळकर यांच्याकडे अंबादास बिंगी यांनी पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. यावेळी ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, राम तळवळकर, लक्ष्मण गायकवाड यांची उपस्थिती होती.
सहायता निधीला आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्त पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाची देणगी मुख्यमंत्री सहायता निधी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीने आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे जे त्यांनी निधी, हा जो निधी दिलेला आहे हा गरिबांच्या कल्याणासाठी त्यांच्या उपयोगी यावा म्हणून त्यांनी तो दिलेला आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि देवाभाऊंना खूप शुभेच्छा.